नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत इयत्ता आठ सातवीचा तिसरं प्रकरण लसावी मसावी आणि यामधला सराव संच जो आहे आपला आपण बघणार आहोत अकरा. ठीक आहे, तर अकरावा सराव संच बघायचा. या अगोदर ऑलरेडी आपण दहा पर्यंतचे सराव संच बघितलेले आहेत, त्यावरचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ओके, तर बघा आता हा जो प्रश्न आहे, खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. आपल्याला इथं अवयव पाडायचे आहेत. बघा आता अवयव कसे पाडायचे बाबा, पहिले बत्तीसचे अवयव पाडू. चला बत्तीस, बत्तीसचे अवयव पाडताना आपण अशा प्रकारे भागाकार पद्धतीने पाडायचे बरं का. अशा प्रकारे आपण पाडूयात बत्तीसचे अवयव. बघा बत्तीसला पहिला दोनाने भाग लावा, बत्तीसला दोनाने भाग लावला तर सोळा येतं, सोळाला परत दोनाने भाग लाव, दोनाने भाग लावला तर बे आठ सोळा, बरोबर. आठला परत दोनाने भाग लावू शकतो, असा भाग लावायचा, दोनाने भाग लावायचा बे चोक आठ म्हणून चार, चाराला कितीने भाग जाईल, परत दोनाने भाग जाईल, दोनाने भाग लावला तर बे दुने चार. ठीक आहे, आता ह्या दोनाला कितीने भाग जाईल, परत दोनाने भाग लावू जाऊ शकतो, मग दोनाने भाग लावला तर बे एक बे, मग काय आलं दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, किती वेळा, एक दोन तीन चार पाच वेळा. मग या ठिकाणी बत्तीसचे अवयव काय पडले, पाच वेळा, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, पाच वेळा, एक दोन तीन चार पाच. बघा बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, अशा प्रकारे आपल्याला अवयव पाडता आले पाहिजे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला आपण कसे अवयव पाडले. पुढे बघा पुढचा पॉईंट आपल्याकडे काय, बत्तीस नंतर दुसरा पॉईंट आपल्याकडे सत्तावन्न आहे. बघा सत्तावन्न ला कितीने भाग जाईल, बघा सत्तावन्न ला जर आपण भाग लावायचा प्रयत्न केला, चला तीनाने भाग लावूया सत्तावन्न ला, तीनाने आपण सत्तावन्न ला जर भाग लावला तर किती येतं बघा, तीन एके तीन, पाचातून तीन गेले दोन, वरून आले सात, तीन नव्वे सत्तावीस, म्हणजे किती आलं एकोणीस. तीनाने भाग लावला तर उत्तर येतं एकोणीस. एकोणीस ला कितीने भाग जाईल, फक्त एकोणीसनेच जाऊ शकतो, बाकी कशानेच नाही जाऊ शकत. मग एकोणीस एके एकोणीस झालं, म्हणजे किती आलं एकोणीस गुणिले तीन, एवढेच याचे अवयव पडतील. एकोणीस गुणिले तीन करा किंवा तीन गुणिले एकोणीस करा, झालं. तिसरा जो प्रश्न आपल्याकडे आहे तो आहे तेवीस. मित्रांनो तेवीस ला कशानेच भाग जाणार नाही, तेवीस ही मूळ संख्या आहे, म्हणून इथं फक्त तेवीस गुणिले एक एवढंच लिहून टाका, संपला विषय. तेवीस गुणिले एक लिहा बस. चौथा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे, एकशे पन्नास. आता एकशे पन्नास ला बघा भाग लावताना कधीही दोनापासून छोट्या संख्येपासून सुरुवात करायची, हे लक्षात घ्या. बघा एकशे पन्नास ला दोनाने भाग लावा, दोनाने भाग लावायचा म्हणजे निम्म करायचं, अर्धे करायचे. एकशे पन्नासच्या निम्मे पंच्याहत्तर, दोनाने भाग लावला तर पंच्याहत्तर, पंच्याहत्तर ला तीनाने भाग जाईल का, येस तीनाने भाग लावा. पंच्याहत्तर ला तीनाने भाग लावला तर किती येतं, तीन दोने सात, तीना पाची पंधरा, कारण पंचवीस त्रिक पंच्याहत्तर येतात. पंचवीस कितीच्या पाड्यात येतात, पाचाच्या पाड्यात येतात. मग इथं परत पाचाने भाग लावा, पाचा पाचा पंचवीस, बरोबर.
आता ह्या पाचाला कितीने भाग लावायचा, परत पाचाने भाग जाईल. मग इथं पाचाने भाग लावला तर पाच एके पाच. तर अशा प्रकारे आपल्याला हा भाग लावता आला पाहिजे. ठीक आहे, तर किती आलं बाबा, दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच. मग इथं लिहायचं की काय अवयव, दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच झालं. आता पुढे दोनशे सोळा, दोनशे सोळा बघा, दोनशे सोळा पहिलं दोनाने भाग लाव. चला दोनशे सोळाला दोनाने भाग लाव. नीट आता बघा मी परत सांगतो व्यवस्थित. बघा दोनशे सोळा ही जी संख्या आहे याला दोनाने भाग लावा. चला दोनाने भाग लावा, दोनशे सोळाला दोनाने व्यवस्थित भाग लावा. बघा दोनशे सोळाला दोनाने बे एक के बे, वरून आला एक, बे शून्य शून्य, एकातून एक गेला एक, एकातून शून्य गेला एक, वरून आले सहा, बे आठ सोळा, किती आलं बाबा एकशे आठ आलं. दोनाने भाग लावला एकशे आठ उत्तर आलं. ठीक आहे, आता एकशे आठ ला परत दोनाने भाग जाईल का? यस जाईल. एकशे आठ शेवटी आठ आहेत ना, म्हणून दोनाने भाग जाईल. एकशे आठ ला परत दोनाने भाग लावा बरं का. एकशे आठ ला दोनाने भाग लावला बे सॉरी एकशे आठ ला दोनाने भाग लावायचा आपल्याला, बे पंचे दहा, दहातून दहा गेले शून्य, वरून आले आठ, बे चोक आठ. आता आठातून आठ गेले शून्य, म्हणजे किती आलं चोपन्न. दोनाने भाग लावला की उत्तर आलं चोपन्न. परत चोपन्नला दोनाने भाग जाईल का? यस जाईल, कारण शेवटी चार येतात. चोपन्नला दोनाने भाग लावला तर किती येईल उत्तर सत्तावीस, कारण चोपन्नच्या निम्मे सत्तावीस, अर्धे करायचे. सत्तावीस कितीच्या पाड्यात येतात? तीनाच्या. मग तीनाने भाग लावा, तीन नव्वे सत्तावीस, नऊ कितीच्या पाड्यात येतात? तीनाच्या. परत तीनाने भाग लावा, तीन त्रिक नऊ, तीन कितीच्या पाड्यात येतात? तीनाच्या. परत तीनाने भाग लावला, तीन एके तीन, काय आलं दोन गुणिले दोन गुणिले दोन, तीन गुणिले तीन गुणिले तीन. ओके, इथे लिहायचं दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ सत्तावीस. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. ठीक आहे, आता याच्यानंतर पुढे बघा दोनशे आठ. आता दोनशे आठचा जर विचार केला, सहावा प्रश्न बघा दोनशे आठ, दोनशे आठ ला दोनाने भाग लावून बघा मित्रांनो, दोनाने भाग लावायचा म्हणजे निम्मे करत जायचं, म्हणजे जरा सोपं पडतं. दोनशे आठ बघा, दोनशे आठ, दोनशे आठ ला दोनाने भाग लावला तर दोनशे आठच्या निम्मे किती एकशे चार. बघा बे एक बे, बे शून्य शून्य, बे चौक आठ. आता परत एकशे एकशे चार ला दोनाने भाग लावा, एकशे चारच्या निम्मे बावन्न होतात, दोनाने भाग लावला बावन्न झालं. बावन्न ला परत कितीने भाग जाईल? दोनाने भाग जाईल. बावन्नच्या निम्मे सव्वीस, दोनाने भाग लावला बावन्नच्या निम्मे सव्वीस झाले. सव्वीस ला परत दोनाने भाग लावला तर किती येतील तेरा, दोनाने भाग लावला तर बे एक बे, बे त्रिक सहा. तेराला कशाने भाग जाईल का? तेरानेच जाईल, म्हणून तेरा एक्के तेरा, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तेरा झालं बाबा. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तेरा. अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न सोडवता येऊ शकतो. हे सहा झाले. आता पुढचे प्रश्न बघू. बघा तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित अवयव पाडता आले पाहिजे. अवयव पाडायची जी ट्रिक आहे ती नीट समजून घ्या. पुढे बघा सातशे पासष्ट, सातशे पासष्ट. आता सातशे पासष्टचा विचार केला, सातशे पासष्ट बघा शेवटी पाच आहे, म्हणजे इथं तुम्ही पाचाने भाग लावू शकताय. सातशे पासष्टला पाचाने भाग लावला, चला सातशे पासष्टला पाचाने भाग लावा, पाच एके पाच, सातातून पाच गेले किती राहिले, सातातून पाच गेले दोन, वरून आले सहा, पाचा पाचा पंचवीस. ओके, सव्वीस मधून पंचवीस गेले एक, वरून आले पाच आणि पाच त्रिक पंधरा, एकशे त्रेपन्न. किती आलं, पाचाने भाग लावला, उत्तर आलं एकशे त्रेपन्न. आता एकशे त्रेपन्न ला कितीने भाग जाईल, तीनाने. तीनाने का जाईल, कारण तीन अधिक पाच आठ, आठ आणि एक नऊ. या अंकातील जे काही अंकांच्या बेरजेला, या संख्येमधल्या अंकांच्या बेरजेला तीनाने भाग जात असेल तर या संख्येला तीनाने. इथं जर तीनाने भाग लावला बघा, तीना पाची पंधरा, तीन एके तीन, उत्तर आलं एक्कावन्न. एक्कावन्नला परत तीनाने भाग लावला तुम्ही, एक्कावन्न बघा एक्कावन्नला आपण तीनाने भाग लावला, एक्कावन्न ला तीनाने भाग लावला, तीन एके तीन, पाचातून तीन गेले दोन, वरून आले एक, तीना सत्ता एकवीस, किती आले सतरा. एक्कावन्नने भाग लावला सतरा. आता सतराला कितीने भाग जाईल, सतराला सतरानेच भाग जाईल. मग इथं लिहिलं सतरा एके सतरा, मग किती पाच गुणिले तीन गुणिले तीन गुणिले सतरा. मग वाटलंच तर एक छोट्या संख्या अगोदर लिहा, तीन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सतरा. तर अशा प्रकारे आपल्याला हे अवयव व्यवस्थित काळजीपूर्वक काही करायचे नाहीये. आता पुढचा बघा आठवा मुद्दा तीनशे त्रेचाळीस, बरं का, तीनशे बेचाळीस आहे, सॉरी तीनशे बेचाळीस. आता चला तीनशे बेचाळीस घेऊ. तीनशे बेचाळीस ला पहिला दोनाने भाग लावा, तीनशे बेचाळीस ला दोनाने भाग लावला, चला दोनाने भाग लावला तर तीनशे बेचाळीस ला दोनाने भाग लावल्यावर किती येईल बाबा, भाग लावा. चला तीनशे बेचाळीस भागिले दोन, बे एके बे, तीनातून दोन गेला एक, वरून आले चार, बे साती चौदा, बरोबर, चौदातून चौदा गेले शून्य, वरून आले दोन, बे एके बे, किती आलं बाबा एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर आलं. ठीक आहे, एकशे एकाहत्तर ला कितीने भाग जाईल बाबा, एक आणि सात आठ, आठ आणि एक नऊ, तीनाने भाग जाईल, कारण बेरीज येते ना, तीनाने भाग जाईल. चला एकशे एकाहत्तर ला तीनाने भाग लावला, तीना पाचची पंधरा, बरोबर, सतरातून पंधरा गेले दोन, वरून आले एक, तीना सत्ता एकवीस, एकवीसातून एकवीस गेले शून्य, म्हणजे किती आले सत्तावन्न. तीनाने भाग लावला सत्तावन्न, सत्तावन्न ला परत तीनाने भाग लावा. बघा सत्तावन्न ला परत तीनाने जर भाग लावला सत्तावन्न ला किती येतं एकोणतीस त्रिक सत्तावन्न, इथं उत्तर येईल एकोणतीस. ठीक आहे, आता एकोणतीस ला कशाने भाग जाईल का नाही, एकोणतीस कशाच्याच पाड्यात येत नाहीये, बरोबर. मग इथं आपण लिहायचं एकोणतीस एक्के एकोणतीसनेच भाग जाईल, एकोणतीस एक्के एकोणतीस, मग दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले एकोणतीस असं येईल आपल्याकडे, दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले एकोणतीस झालं. तर अशा प्रकारे आता तीनशे सत्याहत्तर ही जी संख्या आहे, आता तीनशे सत्याहत्तर ला बघा कितीने भाग जाऊ शकतो, तीनशे सत्याहत्तर ला बघा साताने भाग जातो का एकदा चेक करा. तीनशे सत्याहत्तर ला, तीनशे सत्याहत्तर ला बघा साताने जातो का चेक करू. साता पाचा पस्तीस, सातातून पाच गेले बाबा आपल्याकडे किती आले सात सात, सॉरी सातातून पाच गेले दोन, एक आले सात, नाही जात. तेराने जातो का बघू आपण, तेराने जातो का बघू. तीनशे सत्याहत्तर ला तेराने बघा, तेरा दुने सव्वीस, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा, चला तेरा दुने सव्वीस आपण या ठिकाणी करू. सातातून सहा गेले आपल्याकडं एक राहिले, तीनातून दोन गेले एक, वरून आले सात, तेरा नऊ आपल्याकडे किती आले बाबा, तेरा नव्वे एकशे सतरा, म्हणजे तेराने भाग जातो, तेरा गुणिले एकोणतीस, बरोबर. तीनशे सत्याहत्तर ला तेराने भाग जातो, म्हणजे ऍक्च्युली तेरा गुणिले एकोणतीस एवढेच अवयव पडतील, याच्या व्यतिरिक्त काही नाही पडणार. म्हणजे इथं तुमच्याकडे सत्याहत्तरचे किती बाबा झाले तुमच्याकडे फक्त तेरा गुणिले एकोणतीस, तेरा गुणिले एकोणतीस, बघा तीनशे सत्याहत्तरचे अवयव पडले तेरा गुणिले एकोणतीस एवढेच पडतील, बाकी काय नाही. आता बघा पाचशे एक पाच पाच नऊ याला पण तेराने भाग जातो का बघा, तेर चौक बावन्न, बरोबर, पाचातून दोन गेले तीन राहिले नऊ, तेरा त्रिक एकोणचाळीस, म्हणजे तेरा गुणिले त्रेचाळीस, म्हणजे इथं दहावा जो प्रश्न आहे तुमचा पाचशे एकोणसाठ, इथं तेरा गुणिले तुम्ही किती करू शकता, त्रेचाळीस लिहू शकता, तेरा गुणिले त्रेचाळीस, कारण याला फक्त तेरा म्हणजे पाचशे एकोणसाठला फक्त तेराने भाग जाऊ शकतो का त्रेचाळीस एवढेच अवयव, कारण त्रेचाळीसचे पण परत अवयव पडत नाही. बघा तुम्ही जर असे पाडायला गेलात अवयव अवयव पाचशे एकोणसाठचे बाबा तुम्ही तेराने भाग लावल्यावर तुमच्याकडे उत्तर आलं त्रेचाळीस. आता त्रेचाळीसला परत कशानेच भाग जात नाही, म्हणून त्रेचाळीसनेच लावू, त्रेचाळीस एके त्रेचाळीस म्हणजे तेरा गुणिले त्रेचाळीसच येणार आणि वरती तेरा गुणिले एकोणतीस तीनशे सत्याहत्तरचं. तर एकंदरीत अशा प्रकारे हे अवयव आपल्याला पाडायचे आहेत. तर हे अवयव पाडता आले पाहिजे, कारण कसं आहे माहितीये का, पुढचे जे काही सराव संच आहेत सगळे अकरा बारा तेरा वगैरे जे काही सराव संच आहेत ते सगळे यावरच अवलंबून आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आताच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. पुढची जी चर्चा आहे, पुढच्या व्हिडिओ पुढची जी चर्चा म्हणजे पुढचा जो सराव संच आहे बारावा, तर तो आपण लवकरच बघू. आणि हा बारावा सराव संच जो आहे त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.